गावातला गाव ना आणि पाहुणे काय
कौशल्या के राम.
हा माझ्या हातात नाही जुने माणसं माझ्या माझ्या हातात नाही. शिवराम बाबा जुने माणसं आपण आपण लक्ष ना लक्ष ना. हा ते कट्टे नाही काय सांगेल दादा म्हणजे काय मग चला कुठला आहे तुम्ही?
नाही रे. काय काय रे घंटा अजून? हं.
कुठला मारी कुठला आहे मारी
नाही म्हणा रे.
घरी व्यवसाय गेले व्यवसाय गेले
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती.
घरी गेले बरं काय. हा अरे आजी मग मग कुठं तुम्ही गावामध्ये बाहेर जा मी बाहेर जा मी हा आम समजून राहिले ते लागतात समजत नाही मला. मला तू जुने माणसं आहे, तुम्हाला तुम्हाला समजते. मी भाऊ आहे, मी भावाच्या घरी
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. शुभ संध्या सर्वांना, लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं.
मी भावाच्या घरी हे नातोय मग लहान म्हणजे मग हा हा चालू. आता कट केलं. खाळू माहिती ना खाळू.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. पटापट पटापट लाईव्हला लाईक करा.
हा हा
लाईक केलेले नसेल तर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि त्याला काय हा लावलं हा असं या या.
पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. तर कसे आहात सर्व मित्रमंडळी? पटापट पटापट कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जीव हा वेडा वेडा झाला नाही. पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
पटापट पटापट कमेंट करा.
अरे पाण्याला खाली खाली काय दिले तुझं पाण्याला खाली टाकली त्याला. तुला नाही भरत ते तुला नाही ना, तुला नाही ना बाबा. हा, त्या दादाचा, त्या दादाचा नाही का? दादा, दादा येतो तुमचा बाबा. दादा, तुमचा बाल, दादा तुमचा बाल,
लाईक करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुण्याई जीव.
मग तर
ओ हो. अरे वा दादा, जय शिवराय दादा, जय शिवराय. कावळा काव कावच करतो राव. हो नाही दादा, नाराज नाही मी. मी कसला नाराज राहू? हा काही नाही दादा, एकदम फ्रीच आहे. <laughs> तर कोणी नव्हतं म्हणलं बोला तोपर्यंत. आज कावळा का कावळ्याला वरडायला का झालं काय मित्र रे बाबा.
मी नाराज नाही दादा. नाही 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 नाराज नाही मी.
आई सारवण
काही नाही दादा, थोडं पडलो होतो मी. हा होईल आता, बाया शेतावरती गेलेल्या आहे ना. थोडा झोपलेलो होतो मी, उठलो होतो. अ, फ्रेश ग्रीस झालो न पडलो, थोडा डोळे दुखत. हो मग. आ, पाऊस यायची शक्यता जास्त आहे. आता होळी लोक पाऊस सांगेल ना त्यांना. हा वस्ती. हे शेजारी राहायला आलेले काका ते ते म्हणजे त्यांचं घर आहे ना, बांधणं चालू तिकडं, इकडं खंडोबाकडे. दोन तीन पा म्हणजे आपल्या याचे इतकं मंदिर इतकं दुसऱ्या. गाव काही नाही, अ, पाच दहा मिनिटाचा रस्ता म्हणजे पायानं गेलं तर. गाडीन काय दोन अ, गाडीन काय लवकर जातो थोडा. दोन चार पाच म्हणजे चार पाच मिनिटं लागते पायाना, मग जास्त. पायाचा आणि गाडीचा फरक आहे. ए
काय?
काय वल्ले हात लावते, जाऊ द्या लहानसं बाळ. या एखाद्या वेळेस तुम्हाला तर म्हणून राहिलो, या या या. अरे रात्रीच गाडी मलकापूर अ, अ, पुणे मलकापूर. इकडं जाममध्ये उतरायचं, जाम मसला. अ, सकाळी पाच साडेपाच अ, ला येतं ना मग तुम्ही इथं. सहा सात वाजेलो घरी. पुणे मलकापूर गाडी इथून वाकडेवाडी. या एखाद्या वेळेस भेटायला.
इथं प पंधरा वीस घर आहे इथे चांगलेच.
दुपारा खाल्ली का आता
<laughs>
बाय बाय चल मम्मी तर आता खात्या का संध्याकाळी खाते ते
हो. गाव काय आहे. हो, वीस पं पंधरा वीस लोकांचे घर आहे आणि काय काही ना कुट्टी मशीन घेऊन ठेवलेले ना गायींसाठी, तर एकाच डीपीवर एक पुरे घर आहे एकाच डीपीवर. काय काय कुट्टी मशीन ठेवलेली आहे सुरू, म्हणजे कुट्टी मशीन चालू झाली समजा चारा कुट्टी करायची तर लाईनीचा सिंगल प म्हणजे फ्यूज कटून जात होता आपोआपच. इतका दबाव होता. आता तर दुरुस्त केलं. या एखाद्या वेळेस. उद्या तुम्हाला पूर्ण बस्ती दाखवणार आहे सकाळी. हो. तुम्ही या आता फक्त इकडे. तुम्हाला या म्हणरोल राव, पुरं फ्री वातावरण आहे मस्त. काहीच अडचण नाही तुम्हाला, आले ते खरंच या तुम्ही. पुणे मलकापूर गाडी आहे खरंच नऊ वाजता रातच्या. काय? हम्म व्यर्थ कसा?
काय ते चप्पल घाल.
वस्ती ते गाव काही नाही. चार चार पाच मिनिटाचा रस्ता आहे. गाडी ना म्हटलं तर चार पाच मिनिटात जातो. तेच गाडीनं. हो. तर पायी पायी न लागते मग सात आठ मिनिटं, चांग सात आठ मिनिटाच्या वरती. मी अंदाजी सांगू राहिलो तुम्हाला. <laughs> कारण की माझं जास्त मी गाडीवर जातो ना, मी टाइम बघतो. माझ्या अंदाजानं मी धरत असतो बरोबर, किती मिनिटात जातो आपण गावामध्ये, किती मिनिटात नाही. कारण की रस्त्यामध्ये दगडं दुगडं असतातच. पायाला लागेल, काही लागेल, नाहीतर फास्ट जायला काही नाही.
एकदा एकदा गावातल्याच गाडीला घाबरून गावातल्याच पुलामध्ये पडलो होतो. आणि संगत दिसणारा माणूस होता. घाबरू नको म्हणे त्या बैलगाडीला. मी कुठं ऐकलं, मी गेलो पटापट पटापट अन पडलो त्या पुलामध्ये. समोरच्या माणसाला घेऊन पडलो आणि मी पण पडलो. हम्म. अशी तर गंमत झालती माझी. म्हणजे गाडीला भिलो तुम्ही, दुसरं काही नाही दादा. मला वाटे नाही गाडीच्या गाडीवरतीच लुटून देतात काय कोणी. बरं झालं ते खोल नव्हता, कचरा ते भरेल होता.
बाय. नाही. ऐ, या बिस्किटाच्या दोन पुड्या. एक नाही मग दोन बिस्किटच्या पुड्या दे. बिस्किटच्या नाही का कुरकुऱ्याच्या?
कोणी आहे ती?
कुरकुऱ्या.
ए ए बा, ए कार्तिक, कोणी ती?
हा. मावशी.
आ?
मावशी.
हो का? बरं गड्या. काय म्हणलं जाऊन म्हणलं तू कोणी गड्या?
आज सर्वांना बाय बाय.
दादा आहे, दादा आहे म्हणायचं दादा.
दादा.
हा.